नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत कुंभमेळा कुठे आणि केव्हा भरतो, कुंभमेळा 12 वर्षांनीच का भरतो, कुंभमेळाचा आणि बौद्ध धर्माचा काय संबंध आहे, कुंभमेळ्याची सुरुवात कोणी केली. समुद्रमंथनाच्या गोष्टीमध्ये बृहस्पती बरोबर चंद्र आणि सूर्याचा पण उल्लेख झालेला आहे. त्यामुळे जेव्हा ह्या तिन्ही ग्रहांचा एक विशिष्ट विशेष योगायोग येतो तेव्हा कोणत्या ठिकाणी कुंभ पर्व, कुंभ उत्सव होईल हे ठरवले जाते. जेव्हा बृहस्पती कुंभ राशीमध्ये प्रवेश करतो आणि सूर्य मेघ राशीमध्ये, तेव्हा हरिद्वारमध्ये गंगा नदीच्या किनारी कुंभ उत्सव साजरा केला जातो. त्याचप्रमाणे जेव्हा बृहस्पती ग्रह मेष राशीमध्ये जातो आणि सूर्य चंद्र दोन्ही मकर राशीमध्ये येतात तेव्हा प्रयागमध्ये जो Triveni Sangam आहे, जिथे तीन नद्या एकत्र येतात, तिथे कुंभ उत्सव होतो. जेव्हा बृहस्पती आणि सूर्य दोन्ही सिंह राशीमध्ये येतात तेव्हा नाशिकमध्ये गोदावरी नदीच्या किनारी कुंभ उत्सव साजरा केला जातो. या कुंभमेळ्याला सिंहस्थ कुंभमेळा पण म्हटलं जातं. आणि जेव्हा बृहस्पती सिंह राशीमध्ये जातो आणि सूर्य मेष राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा उज्जैनमध्ये शिप्रा नदीच्या किनाऱ्यावर कुंभमेळा, कुंभ उत्सव भरवला जातो आणि याला पण सिंहस्थ कुंभमेळा म्हणतात. आणि हे जे काही पण योग सांगितले आहेत हे 12 वर्षांनीच येतात, कारण की बृहस्पतीला सूर्याची चक्कर मारायला 12 वर्ष लागतात. यामुळे जितके पण कुंभ उत्सव भरतात ते 12 वर्षांनी साजरे केले जातात. जर आपण हरिद्वार आणि प्रयागराज विषयी बोललो तर तिथे 6 वर्षांनी कुंभमेळा भरवला जातो, पण याला अर्ध कुंभमेळा म्हटलं जातं. याचबरोबर प्रयागमध्ये दरवर्षी 1.5 महिन्याचा माघ यात्रा पण साजरी केली जाते. बौद्ध धर्माचा ग्रंथ मज्झिम निकायच्या खंड 1.7 मध्ये गौतम बुद्ध म्हणतात, प्रयागमध्ये फक्त आंघोळ केल्यामुळे तुमचे वाईट कर्म, कृत्य आणि पाप नष्ट होत नाही. यासाठी तुम्हाला मनाने, हृदयाने शुद्ध आणि निष्पक्ष व्हावे लागेल. मन शुद्ध व्हायला पाहिजे, तुमच्या कामात, कर्मात ते दिसायला पाहिजे. असाच एक ऐतिहासिक संदर्भ हेनसांगनी आपल्या सीयुकी नावाच्या पुस्तकात पण केला आहे. प्रयागमधील बौद्ध दानाच्या महान भूमीचे वर्णन हेनसांग यांनी आपल्या यात्रा वृत्तांतमध्ये केलं आहे. चीनी यात्री हेनसांग इसवी सन 636 मध्ये भारत दौऱ्यावर होते तेव्हा राजा हर्षवर्धनचे राज्य होते. हेनसांग यांनी इथे सहल केली आणि अशा नदीवर भरलेल्या सणाचा तपशीलही त्यांनी त्यांच्या सीयुकी पुस्तकात दिला आहे. पुस्तकात हेनसांग लिहितात की राजा हर्षवर्धन यांच्या राजवटीत मोठा उत्सव होत होता आणि या उत्सवात ना केवळ ब्राह्मणच नव्हे तर बौद्धांचाही सहभाग होत होता. बौद्ध पण सहभागी होत असत. या महाउत्सवात धर्माविषयी व्याख्याने आणि वादविवादही होत होते. या उत्सवानंतर राजा हर्षवर्धन खूप साऱ्या प्रमाणात भरपूर असे पैसेही दान करत असत. बौद्ध राजा हर्षवर्धन दरवर्षी प्रयागमध्ये बौद्ध सभा आयोजित करत असत आणि आपल्या खजिन्यातील एक मोठा भाग बौद्ध संघाला आणि गरिबांना वाटत असे. तिथं बौद्ध सभांची परंपरा आज पण दरवर्षी आणि 12 वर्षांनी कुंभमेळ्याच्या नावाने होती. प्रयागमध्ये नदीच्या किनाऱ्यावर आज जो कुंभाचा उत्सव साजरा होतो, ती 7व्या शतकात ही बौद्धांची महाधन प्रचंड संपत्तीची भूमी होती. इसवी सन 636मध्ये चिनी प्रवासी हेनसांग भारताच्या दौऱ्यावर होते. ते केवळ एक प्रवासी नव्हते, तर ते एक बौद्ध भिक्षूही होते. जगातील प्राचीन विद्यापीठ नालंदा विद्यालयात राहून त्यांनी बौद्ध धर्माचा सखोल अभ्यास पण केला होता. त्यांची विद्वत्ता सर्वत्र पसरली होती. त्यांनी धम्माचा केवळ बौद्धिक अभ्यासच केला नाही, तर आध्यात्मिक साधनाही सखोलपणे केली. त्यांच्या प्रतिभेची सर्वत्र चर्चा होती. एवढेच नाही, तर महान भिक्षू हेनसांग यांनी भगवान बुद्धांच्या पावलावर पाऊल ठेवले. जिथे जिथे भगवान बुद्धांनी प्रवचने केली, तिथे ते गेले. पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण पूज्य हेनसांग यांनी चारही दिशांना त्या चारही ठिकाणी भक्तिभावाने प्रवास केला होता. त्या सर्व ठिकाणाचे तपशीलवार वर्णन त्यांनी लिहून ठेवले होते. या कारणामुळे हेनसांग यांचे प्रवासाचे वर्णन हे बौद्ध काळातील भारतातील इतिहासाचे प्रामाणिक स्रोत मानले जाते. जेव्हा हेनसांग हे भारताचा प्रवास करत होते, त्यावेळी सम्राट हर्षवर्धन यांना हे समजले की महान बौद्ध भिक्षू हेनसांग त्यांच्या राज्यात येऊन गेले. तेव्हा मग त्यांना खूप वाईट वाटले. जेव्हा त्यांच्या दूताकडून, प्रतिनिधीकडून त्यांना कळाले की हेनसांग हे आत्ता आसाममध्ये आहे, त्यांनी लगेच सम्राट भास्कर बर्मन यांना निरोप दिला की त्यांनी स्वतः आदरणीय हेनसांग यांना घेऊन कन्नौजला यावे. भास्कर बर्मन यांच्याबरोबर सम्राट हर्षवर्धन यांचे मैत्रीपूर्ण संबंध होते. हेनसांग यांना कन्नौजमध्ये आमंत्रित करण्यासाठी त्यांनी आपल्या साम्राज्यात एक मोठी धम्म परिषद ठेवली. तिच्या अध्यक्षतेसाठी हेनसांग यांना आमंत्रित केले. हेनसांग यांना अजून काही दिवस भारतात थांबवण्यासाठी बौद्ध भक्त सम्राट शिलादत्त, जे इतिहासात हर्षवर्धन या नावाने अधिक प्रसिद्ध आहेत, त्यांनी आपल्या राज्यामधल्या प्रयागच्या तीरावर एक मोठी मोक्ष परिषद आयोजित केली. सन 644 मध्ये आदरणीय भिक्षू संघाला दुर्लभ दान असदस्त्र दान केलं. असं दुर्लभ असदस्त्र दान हे राजा प्रसंजित, राजा बिंबिसार यांच्याकडून भगवान बुद्धांच्या वेळी केले गेले होते. या दानाच्या सणाला कुंभ म्हणतात आणि सम्राट हर्षवर्धन यांनी दरवर्षी दान वर्ष म्हणून आणि दर 12 वर्षांनी महादान म्हणून प्रस्तावित केलं. हा सण मुळात बौद्ध भिक्षूंना मोठी देणगी देण्याचा उत्सव आहे. प्रयागच्या या महान दानभूमीवरील दानाची सुरुवात बुद्धांच्या भूमीच्या सजावटीपासून होत असे. प्रयागमधील बौद्धांची महादान भूमीचं वर्णन हेनसांग यांनी आपल्या यात्रा वृत्तांतमध्ये केला आहे. या ऐतिहासिक घटकांच्या प्रकाशात पाहिले तर आजचा सध्याचा कुंभ मूलतः मौलिक बौद्ध धर्माने स्थापन केलेला महादानाचा उत्सव आहे. याचा निर्माण करणारा जन्मदाता महाराजा हर्षवर्धन होते, जे एक बौद्ध होते. त्यांनीच या उत्सवाची सुरुवात केली होती. त्यामुळे सध्याच्या धार्मिक कुंभमेळाचा बौद्धांशी खूप मोठा संबंध आहे, चांगला संबंध आहे.